नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आली दोन हजार अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली दोनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सोळाशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली आठ हजार सातशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोंड केंदवडा, आवक आलेली तीन एक हजार तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली एक हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली सात हजार चारशे सात क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर भेटले चौदाशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळी फळभाज्या मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार सातशे चौतीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली चार क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली चारशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती इस्लामापूर, जात आहे लोकल, आवक आलेली पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार सातशे साठ रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली सहा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली दहा हजार पाचशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पाचशे एकावन्न रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.